अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये संत्रा बार पूर्ण गळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तूर, कांदा, हरभरा याचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला फटका बसला आहे. चांदूर बाजार तालुका येथील घाटलाडकी, वणी, ब्राह्मणवाडा थडी, माधान, देऊरवाडा, काजळी, शिरसगाव, शिरसगाव अर्डक, फुगाव बेलोरा अशा चांदूर बाजार तालुका येथील शेतकरी यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. चांदूर बाजार आणि अचलपूर तालुक्यात सुरू असलेल्या अतिवृष्टी व गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात शेतपिकांचे नुकसान झाले आहे. याची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश राज्यमंत्री बच्चू कडू यांनी अचलपूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, अचलपूरचे तहसीलदार जाधव, चांदूर बाजारचे तहसीलदार थूल यांना दिले आहेत व तात्काळ शेतकऱ्यांसाठी काय करता येईल असेही त्यांनी म्हटले आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.